मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी होणार हा एक विषय आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये एवढं निवडणुकाच्या झाल्या निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोगाच्या आशीर्वादानं बहुमताचं सरकार बसलेलं आहे आणि तरी नेमकं कोणाला घाबरतायत हे, कशाला घाबरतायत हे? विरोधी पक्ष नेता वरच्या हाऊसमध्ये असेल किंवा खालच्या हाऊस म्हणजे विधानसभेत असेल किंवा विधान परिषदेत असेल, दोन्हीकडे नसताना सरकारला नेमकी कशाची भीती आहे? बरं, असं झालेलं आहे की सरकारमध्येच दोन विरोधी पक्ष नेते तयार होत नाहीत ना, असा देखील प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांना पडला असेल. आणि म्हणून कुठच्याही बदल झालेला आहे विरोधी पक्षाच्या प्रस्तावाच्या ह्याच्यात, या अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणी बातमी पेरलेली आहे, कधी पेरलेली आहे, कुठच्या माणसाने पेरलेली आहे, आम्हाला सगळं माहिती. पण एक लक्षात घ्या तुम्ही, जे आमच्या कानावर येतं की सत्ताधारी जे बाक आहेत, एक पक्ष दोन गट असे जे आहेत, त्याच्यातून एका गटामधून बावीस आमदार मुख्यमंत्र्यांच्या हाती लागलेले आहेत. जर तुम्ही गेल्या एका वर्षाचा अभ्यास केलात तर त्यांची कामं असतील, त्यांना फंड असेल, चांगलं मिळालेलं आहे. आणि उठ सांगितलं उठ, बस सांगितलं बस, उडी मार सांगितलं तर उडी मार, असं ते आता मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर नाचायला लागले. नेमकं कोणी याच्यातून धसका घ्यायचा हे ज्यांनी बातमी पेरली आहे हे त्यांना कळेल.
बातमी कोणी पेरली असं वाटतंय तुम्हाला? पण
काल देवेंद्र फडणवीस यांनी उद्धवजींवर टीका केली होती, खुलासात्मक होती की इंडिगो क्रायसिसमध्ये उद्धव ठाकरे, तुम्हाला माहिती असेल की इंडिगो विमानात जात नाही, चार्टर्डने येतात आणि आज भाजपचे आमदार प्रसाद लाड आणि चित्रा वाघ आणि प्रवीण दरेकर हे चार्टर्ड विमानाने आले. ते ट्विट सुद्धा त्यांनी केलं, मग ते डिलीट करायला लागलं.
मला वाटतं काल फडणवीस साहेबांनी जी टीका उद्धव साहेबांवर केलेली आहे, ह्याच्यात दोन तीन गोष्टी महत्वाच्या पाहण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कशासाठी ही टीका केली, जे इंडिगोचं पूर्ण गोल झालेला आहे तिकडच्या सगळ्या पॅसेंजर्सची थरथर उडवण्यासाठी केली का, त्याच्यावर लक्ष विचलित करण्यासाठी केली का, केंद्र सरकार किंवा भाजपचं केंद्र सरकार याला प्रश्न विचारू नये म्हणून केली का, हा सगळं एक वेगळ्या गोष्ट वेगळी गोष्ट झालीच. पण काल स्वतः मुख्यमंत्री हे चार्टर्ड प्लेनने आले, त्यांचं विमान दोनदा मुंबईला गेलं, इतर मंत्र्यांना आणलं, दोन्ही उपमुख्यमंत्री चार्टर्ड प्लेनने आले, आज काही भाजपचे आमदार चार्टर्ड प्लेनने आले. पण ह्याहूनही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो, विधानसभेच्या प्रचाराचं तर वेगळंच, आत्ता सगळ्याच्या नगरपंचायत आणि बाकीच्या निवडणुका चालू आहेत तेव्हा एक मुख्यमंत्री आणि दोन इलिगल उपमुख्यमंत्री, म्हणजे पद ती खरं ग्राह्य पकडू शकत नाही, हे कुठच्या हेलिकॉप्टरने फिरतायत, ते इंडिगोनी फिरतायत, स्पाइस जेटनी फिरतायत, एस टी पकडून फिरतायत, गाडीने तरी फिरतायत का? एक मुख्य उपमुख्यमंत्री तरी असे आहेत जे गद्दार आहेत, त्यांच्या गावी जायला रस्ते नाही आहेत, दोन दोन हेलिकॉप्टर जातात. तसंच जर पाहायला गेलं तर आत्ताच्या निवडणुकांमध्ये हे हेलिकॉप्टर घेऊन मंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री फिरत आहेत. त्या हेलिकॉप्टरमधून ज्या बॅगा येत आहेत त्याच्यातून कुठच्या आनंदाचा शिधा वाटला जातोय?
हे देखील आम्हाला कळावं. कारण आम्ही ज्या विमानातून आलो, आमच्या बॅगा तशा काही एवढ्या मोठ्या नव्हत्या. हे प्रचारात तीन तासासाठी तेवढे जातात, वीस मिनिटासाठी जातात, पण आनंदाचा शिधा ह्या मोठ्या मोठ्या बॅगेतून घेऊन जातात. हा कुठचा वाटप नेमका होतोय? आणि म्हणून मी तुमचं सगळ्यांचं लक्ष पुन्हा एकदा या गोष्टीवर आणतो की आपल्या देशामध्ये दोन हजार चौदाच्या आधी किती वेगळे वेगळे एअरलाईन होते बघा, आणि नंतर चौदा नंतर ह्या एअरलाईन मारत मारत मोनोपॉली झाली आणि केंद्र सरकारचं देखील ही एअरलाईन ऐकत नाही. अशी दादागिरी करून केंद्र सरकारलाच हे उत्तर देणं गरजेचं आहे. आणि नुसतं एका मंत्र्याला नाही, तर केंद्र सरकार नेमकं काय करतंय याच्यावर प्रश्न आहे. रुपये बघा पडलेला आहे, नव्वदच्या पुढे गेलेला आहे. एशियामधली सगळ्यात खराब परफॉर्मिंग करन्सी ही आपली आहे रुपयाची. तसं पाहिलं गेलं तर शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत. परवा देखील आमचे जे खासदार आहेत ओमराजेजी, त्यांना उत्तर आलेलं आहे की महाराष्ट्र शासनाकडून प्रस्ताव आला नव्हता. आता आल्यानंतर, म्हणजे हे सगळं उत्तर आल्यानंतर आता प्रस्ताव पाठवलाय कर्जमुक्ती किंवा जी काही मदत असेल ती. म्हणजे एका बाजूला साफ साफ लोकांबरोबर खोटं बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला थट्टा करून लोकांचं लक्ष विचलित करायचं, ही त्यांची प्रवृत्ती.
विधिमंडळात मांडण्यापेक्षा विरोधी पक्ष हा आता विरोधी पक्ष नेता पदावरून जे की कायदेशीरदृष्ट्या त्याच्यासाठी ते पात्र नाही आहे, तरी त्याला ते इश्यू करत आहे. त्याच्यावरून त्यांनी काल चहापानाचा बहिष्कार टाकला आणि चर्चेला आले नाही. एका बाजूने महायुती ही हातात हात घेऊन काम करत आहे, परंतु विरोधी पक्षामध्ये शरद पवार गट, राष्ट्रवादी किंवा उबाठा किंवा काँग्रेस या तिघांमध्ये समन्वयाचा अभाव आहे. जरी त्यांना विरोधी पक्ष नेतापद मिळालं असतं तरी तीन पार्टीमध्ये त्याच्यामध्ये एकमत होऊ शकत नाही. तीन पार्टीचा सोडा, एकट्या उबाठामध्ये आपल्याला माहित आहे की मागे त्यांनी अजय चौधरी यांना गटनेता केला होता. भास्कर जाधव एक सिनियर नेते असताना त्यांच्यावर त्यांचा विश्वास नाही आहे. तो विश्वास नसल्यामुळे आदित्य ठाकरे, अजय चौधरी किंवा प्रभू, सुनील प्रभू किंवा भास्कर जाधव या नावामध्ये त्यांचंच एकमत होऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. त्यामुळे ही भानगड करण्यापेक्षा जनतेचे प्रश्न त्यांनी विधिमंडळात मांडले पाहिजे, सभागृहात यायला पाहिजे. सरकारचं कुठे चुकत असेल ती चूक लक्षात आणून द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न विधिमंडळात मांडले पाहिजे आणि विरोधी पक्षनेत्याच्या भानगडीत न पडलेलं त्यांना जास्त योग्य राहील असं माझं म्हणणं आहे. महाविकास आघाडीची सरकार असताना जेव्हा उद्धवजी मुख्यमंत्री झाले तेव्हा एकाच घरी मुख्यमंत्रीपद आणि दुसऱ्या मुलाला मंत्रीपद त्यांनी दिलं. सुभाष देसाई आणि अनिल परब या चारही लोकांना त्यांनी मंत्रीपद दिलं. जेवढे अपक्षाचे कोट्याचे मंत्री होते, जे महाविकास आघाडीमध्ये तिन्ही पक्षाला शेअर करायला पाहिजे होतं, ते एकटे उद्धवजी ठाकरे यांनी स्वतःच्या कोट्यातून दिलं. त्यामुळे अनेक लोकांवर त्या माध्यमातून अन्याय झाला आणि ही जी रिॲक्शन झाली वीस तारखेला त्याच्या मागे त्यांनी घेतलेले हे चुकीचे निर्णय हे देखील कारणीभूत राहिले, हे प्रत्येकाला मान्य करावं लागेल.
प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहे भाऊ. ब- शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहे, ते सुटणार का या अधिवेशनामध्ये?
शेतकऱ्यांच्या बाजूने शासन गंभीरपणे उभा आहे. जे जे वचनं आम्ही शेतकऱ्यांना दिले होते ते ते आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करत आहोत. विशेष करून आपल्या सर्वांना माहितीसाठी सांगतो की साडेसात हजारपर्यंत जे कृषी पंपाचं बिल आपण माफ केलं त्याचा सरकारवर जो बोजा आहे तो सुमारे सत्तावीस हजार कोटीचा यावर्षी गेलेला आहे. तरी देखील शेतकऱ्यांपासून कुठल्याही इलेक्ट्रिक बिलची वसुली काँग्रेसच्या सरकारप्रमाणे आपण करत नाही आहोत. अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, त्याची सर्वतोपरी मदत या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि जे काही वचने अजून दिलेली आहे ते आम्ही टप्प्याटप्प्याने पुढील पाच वर्षात पूर्ण करणार आहोत.
विदर्भातलं हे अधिवेशन दोन महिने कमीत कमी व्हायला पाहिजे होतं, पण हे विदर्भातलेच मुख्यमंत्री असताना सुद्धा आणि नागपूरचे मुख्यमंत्री असताना सुद्धा आज विदर्भाच्याही अधिवेशनामध्ये कटौती केली गेलेली आहे. फक्त एक आठवड्याचं हे अधिवेशन या ठिकाणी होणार आहे. सरकार फेरफटका मारायसाठी या विदर्भात आलं आहे का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. या वर्षाच्या शेती हंगामामध्ये जवळपास चौऱ्याऐंशी हजार हेक्टर जमीन प्रभावित झालेली आहे. जमीन खरडून निघून पिकं वाहून गेलेली आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं रोज सत्र चालू आहे. रोज लाडक्या बहिणीच्या कपाळावरचं कुंकू पुसल्या जाते आहे. पण हे सरकार मौज मस्तीमध्ये वागते का, असा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. एकतीस हजार कोटी रुपये पूरग्रस्त शेतकऱ्याला आम्ही दिलेले आहेत असं राज्याचे मुख्यमंत्री जाहीर करतात, पण शेतकऱ्यांच्या हातात पैसेच मिळाले नाही. कोणत्या बँकेमध्ये पैसे टाकलेत, त्या शेतकऱ्याला दिलेत की यांचे मुठभर काही उद्योगपती ते त्यांच्यासाठी शेतकरी झालेत का, ओरिजिनल शेतकरी बाजूला राहिलेत का, हे प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेले आहेत. पीक विम्याचा एकही पैसा सरकारने शेतकऱ्यांना मिळवून देण्यामध्ये सरकारला सबसेल अपयश आलेलं आहे. विमा कंपन्या मोठ्या होत चालल्या, आर्थिक मजबूत होत चालल्या आणि ज्या शेतकऱ्यांच्या नावाने त्या विमा कंपन्यांना पैसे दिले जातात ते मोदीच्या मित्र मित्रांच्या कंपन्या आहेत आणि म्हणून मोदींच्या मित्रांना फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांच्या नावाने पैसे त्यांना द्यावेत असा त्याच्या मागचा अर्थ आहे का? आणि म्हणून सरकारला या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आणि शेतकऱ्यांना न्याय देऊन या ठिकाणातून त्यांना जायचं आहे. महागाई हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. रुपया रोज खाली पडताय, आता नव्वदच्या खाली गेलेला आहे, त्यामुळे त्याचे सगळे परिणाम रुपया महागाईवर पडणार आहे. मग सर्वसामान्यांनी जगायचं कसं? महागाईबद्दल सरकार काय मत मांडतंय? राज्य सरकार वेगळं काही धोरण राबवणार आहे का महागाईबद्दल? याबद्दलची चर्चा व्हायला पाहिजे. स्मार्ट मीटर बद्दल सरकारने सांगितलं की आम्ही जबरदस्ती करणार नाही, पण यांच्या ज्या कंपन्या आहेत प्रायव्हेट, त्या कंपन्या स्मार्ट मीटर शासकीय कार्यालय असतील किंवा खाजगी लोकांच्या घरी असतील, जबरदस्ती लावताना आपण पाहतोय. इथं आठशे नऊशेचं बिल येत होतं, तिथं आता तीस हजार चाळीस हजाराचं बिल त्या गरीब माणसाच्या घरी येत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महागाई एकीकडे आणि वीज कंपन्यांची लूट वेगळी, अशा पद्धतीनं लोकांची लूट करणारे हे सरकार या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या रूपानं आपण पाहतोय. बेरोजगारीचा तर प्रश्न अजून भयानक आहे. अनुकंपामध्ये काही थोड्या लोकांना नोकऱ्या लावल्या, त्याचे फोटोग्राफी सरकार करून दाखवतं. आरक्षणाचं तीन तेरा वाजलेले आहेत. निवडणूक आयोगाने केलेली ज्या पद्धतीनं दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून, याचा मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं की अशी मी या पद्धतीचं निवडणूक आयोगाचं कार्य कधीच पाहिलं नाही. आम्ही आता अध्यक्षाला नोटीस दिलेला आहे की उद्या याच्यावरची चर्चा घडवली पाहिजे आर्टिकल दोनशे त्रेचाळीस के प्रमाणे. त्यामुळे मुख्यमंत्री उद्या, तो माननीय अध्यक्ष म्हणाले की मी उद्या बोलायला संधी देतो आहे. हे सांगायचं तात्पर्य असं की महाराष्ट्रामध्ये आता एक कायद्याचं आणि लोकशाहीचं राज्य राहिलं नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये एका डॉक्टर मुलीचा डॉक्टर डॉक्टर मुंडे महिला सुद्धा आता सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही. सर्वसामान्य मुलींची महिलांची काय स्थिती असेल, या सगळ्या परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेची निर्माण झालेल्या आहे. गोव्यामध्ये जी घटना घडली, त्या पबमध्ये स्फोट झाला आणि त्याच्यात असंख्य निर्दोष लोकांचा मृत्यू झाला. महाराष्ट्रामध्ये आता मोठ्या प्रमाणात पबला मान्यता दिली गेलेली आहे, टेरिसवरच्या पबला मान्यता दिलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पैसे कमवण्यासाठी सरकारच्या तिजोरीत पैसे आले पाहिजे यासाठी मोठ्या प्रमाणात ड्रग्ज आणि या पबला मान्यता दिलेली आहे. मग गोव्यात घटना घडली, ती घटना महाराष्ट्रात घडणार नाही का? हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आणि सरकार याच्यावरचं उत्तर नेमकं काय देणार याच्याकडे आमचं सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. त्यामुळे हे सगळे विषय मोठे आहेत आणि म्हणून एक आठवड्याचं अधिवेशन हे अपुरं पडणार आहे. आणि मगाशी आम्ही विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला, अध्यक्षांनी सांगितलं की याच्यावरती वेळ आली तर आम्ही चर्चा करायला तयार आहोत. आमचा आग्रह राहील की हे अधिवेशन कमीत कमी तीन आठवड्यात तरी या ठिकाणी नागपूरमध्ये व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्हाला टार्गेट केलं जातं.
हे, हे, हे आता आपल्या माध्यमांना लक्षात आलंय, टार्गेट अशा पद्धतीने केलं जात आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे, कोण काय आरोप करतो याच्यापेक्षा मी माझं सरळ सरळ काम करतो. Thank you, thank you, thank you.
Teztech, an I T, branding and advertising company. Our services are website development, mobile application development, digital marketing, graphics designing, animations, S M S marketing, WhatsApp marketing, email marketing.
Like, share, and subscribe. Teztecch News. Stay tuned for the latest updates.